नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची तसेच आनंदाची बातमी आहे की जो महागाई भत्ता आहे यामध्ये वाढ करून 1 जुलै 2024पासून 53% या दराने शासकीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळणार आहे. महागाई भत्ताचं पत्र जरी 25 फेब्रुवारी रोजी जाहीर केलं असलं तरी हा भत्ता 1 जुलै 2024पासून लागू होईल. याविषयीची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. जसे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना या अगोदरच 53% या दराने महागाई भत्ता मिळत होता, त्या अनुषंगाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनासुद्धा नवीन दराने महागाई भत्ता मिळण्यासाठी हा शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता लागू राहील. दिनांक 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 50%वरून 53% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजे 1 जुलै ते 31 जानेवारी 2025मधील जी बाकी आहे, एरियस आहे, हा फेब्रुवारीच्या वेतनामध्ये मिळणार आहे. म्हणजे मागील 6 महिन्याची थकबाकीसुद्धा आपल्याला फेब्रुवारीमध्ये मिळणार आहे आणि या महिन्यापासूनसुद्धा 53% दराने पगारवाढ लागू होणार आहे. यानंतर पुढे महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्या प्रकारेच यापुढे लागू राहतील. म्हणजे या अगोदर ज्याप्रमाणे याचा लाभ मिळत होता त्याप्रमाणेच हा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे शासकीय कर्मचाऱ्यांना 1 जुलै 2024पासून 53% एवढ्या दराने महागाई भत्ता मिळणार आहे आणि त्याची थकबाकीसुद्धा याच महिन्यातील पगारामध्ये मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.